सर्व बंधू भगिनींना सप्रेम नमो बुद्धाय व मैत्रीपूर्ण जय भीम. आपल्या या SangharamBuddhist चॅनलवर सुस्वागतम. बंधू भगिनींनो, आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय.
महापरिनिर्वाण दिवस. यंदा बाबासाहेब आंबेडकरांचा सदुसष्टावा महापरिनिर्वाण दिन साजरा केला जाणार आहे. या दिवशी बाबासाहेबांना श्रद्धांजली वाहण्यासाठी अनेक शाळा, कॉलेज. स्वातंत्र्य लढ्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक अग्रगण्य व्यक्तिमत्व होते. तसेच ते थोर समाज सुधारक म्हणून देखील ओळखले जातात. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा त्यांचा संदेश आजच्या पिढीला तितकेच गरजेचे आहे आणि आदर्श वाटतात. त्यांनी भारतीय समाजातील तळागाळातील मागासलेल्या वर्गाच्या त्यांनी भारतातील त्यांनी भारतीय समाजातील तळागाळातील समजलेल्या मागासलेल्या वर्गाच्या प्रगतीसाठी खूप प्रयत्न केले. त्यांनी भारतीय समाजातील तळागाळातील मागासलेल्या वर्गाच्या प्रगतीसाठी खूप प्रयत्न केले. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी नागपूर इथल्या ऐतिहासिक समारंभात धर्मांतर केले. काही महिन्यातच म्हणजे म्हणजेच सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी त्यांचे निधन झाले. त्यावेळी त्यांचे वय चौसष्ट वर्ष सात महिने एवढे होते. परिनिर्वाण याचा अर्थ मृत्यूनंतरची मुक्ती असा होतो. म्हणूनच त्यांच्या स्मृती दिनास महापरिनिर्वाण दिन असे म्हणून ओळखले जाते. या दिवशी देशभरातून त्यांचे लाखो अनुयायी त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी दादरच्या चैत्यभूमीवर येतात. या दिवशी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर होते. बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म चौदा एप्रिल एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी इंदोर येथील महू इंदूर इंदौर जिल्ह्यातील महू येथे झाला. त्यांचा मृत्यू सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्यांचा मृत्यू म्हणजेच महापरिनिर्वाण सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आई वडिलांचे नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आईचे नाव भीमाबाई व वडिलांचे नाव रामजी होते. त्यांनी कोलंबिया विद्यापीठातून एकोणीसशे पंधरा आणि एकोणीसशे सोळामध्ये अनुक्रमे एम ए आणि पी एच डी पदवी प्राप्त केली. पुढे त्यांनी बार ॲट लॉ आणि डी एस सी पदवी देखील मिळवली. त्यांनी जर्मनीतील बॉन विद्यापीठातील काही काळ शिक्षण घेतले. आंबेडकर हे परदेशातून अर्थशास्त्रज्ञ अर्थशास्त्राची डायरेक्ट डॉक्टरेट पी एच डी अर्थशास्त्राची डॉक्टरेट पी एच डी पदवी मिळवणारे पहिले भारतीय होते. तसेच ते दक्षिण आशियातून दोनदा direct doctorate P H D व डी एस सी पदव्या मिळवणारे पहिले दक्षिण आशियाई होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे छत्तीस रोजी त्यांनी मागास वर्गाच्या हितासाठी स्वतंत्र मजूर पक्ष या पक्षाची स्थापना केली होती. देश स्वतंत्र झाल्यानंतर पंतप्रधान नेहरूंच्या नेतृत्वाखाली सप्टेंबर एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये स्वतंत्र भारताचे पहिले कायदे मंत्री म्हणून बाबासाहेबांनी शपथ घेतली. भारताच्या राज्यघटनेचा मसुदा तयार करण्यामध्ये त्यांचा मोलाचा हातभार आहे. त्यांचा गौरव म्हणून त्यांना एकोणीसशे बावन्नमध्ये कोलंबिया विद्यापीठाने एल एल डीची पदवी बहाल केली. कोलंबिया विद्यापीठाने या सामाजिक भेदभाव निर्माण करणाऱ्या मनुस्मृती ग्रंथाचे जाहीररित्या दहन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक भेदभाव विषमता निर्माण करणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक भेदभाव निर्माण करणाऱ्या मनुस्मृती ग्रंथाचे जाहीररित्या दहन केले. तसेच नाशिकमधील काळाराम मंदिरमध्ये दीनदलितांना प्रवेश मिळावा म्हणून सत्याग्रह केला. तर महाडच्या चवदार तळ्यावर तीन दलितांना पाणी भरण्याचा, पिण्याचा हक्क मिळवून दिला. मोजू तरी कशी उंची तुझ्या कर्तृत्वाची, तू जगाला शिकवली व्याख्या माणसातल्या माणुसकीची. तू देव नव्हतास, देवदूतही नव्हतास, तू मानवतेची पूजा करणारा खरा महामानव होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तीन शब्द त्यांच्या आजच्या तरुण पिढीसाठी खूप मोलाचे आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे विद्यार्थ्यांचे प्रेरणास्रोत असून त्यांची शिकवण यानंतर येणाऱ्या अनेक पिढ्यांसाठी आदर्शवत असणार आहे. शिक्षण म्हणजे वाघिणीचे दूध असे ते नेहमी म्हणत. सवर्ण, शूद्र, उच्च आणि नीच अशी सामाजिक दरी भरून काढत शिक्षणाचा समान हक्क मिळवून देण्याचा कायदा बाबासाहेबांनी आणला आणि आपल्या सर्वांच्या आयुष्याचे सोने झाले. त्यांच्या या राज्यघटनेमुळेच आज अनेक मागास आणि वंचित घटकातील मुलांना शिक्षणाचा हक्क मिळाला आहे. मानवी हक्काचे कैवारी, शास्त्रज्ञ, कायदेपंडित, लेखक, समाजसुधारक, भारतीय घटनेचे संविधानाचे जनक अशी अनेक बिरुदे त्यांना दिली जातात. असे हे महान विचारवंत, मानवतावादी कार्यकर्ते आणि भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लहानपणापासून अत्यंत हुशार व महत्वाकांक्षी होते. त्यांना शाळेत देण्यास त्यांना शाळेत प्रवेश देण्यास नकार मिळाला, कारण ते दलित समाजाचे होते. वर्गाच्या बाहेर बसून शिक्षण घ्यावे लागले. ते अत्यंत अभ्यासवृत्तीचे होते. त्यांच्या बालपणी त्यांच्या त्यांना मिळालेल्या तुच्छतेची वागणूक ही अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा देणारी ठरली. सयाजीराव गायकवाड यांच्या शिष्यवृत्तीवर सयाजीराव गायकवाड यांच्या शिष्यवृत्तीवर त्यांनी शिक्षण पूर्ण केले. हिंदू कोडबिल, स्त्री शिक्षण, स्त्रियांचा मूलभूत हक्क, अस्पृश्यता निवारण, जातीभेद निवारण, उच्च नीच भेदभाव, महाड येथील चवदार तळ्याचा सत्याग्रह तसेच संविधान अशी महान कार्य त्यांनी केली. अवघ्या चौसष्ट वर्षाच्या जीवन प्रवासात त्यांनी ही संपूर्ण कार्य पूर्ण करून दिल्ली येथील निवासस्थानी त्यांचे महापरिनिर्वाण झाले. तो दिवस होता सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न. म्हणून हा दिवस महापरिनिर्वाण दिवस म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर बाबासाहेबांचे विचार, त्यांनी सामाजिक उन्नतीसाठी केलेले कार्य आणि मानवी मूल्यांच्या जपवणुकीची नोंदवलेला सक्रिय सहभाग आदींचा प्रेरणा म्हणून हा दिवस ओळखला जातो. महापरिनिर्वाण हा शब्द बौद्ध धर्मातून घेतला जातो, बौद्ध धर्मातून घेतला गेला आहे. हा शब्द एखाद्या आत्मज्ञानी व्यक्तीच्या अंतिम आणि पूर्ण निर्वाण किंवा मुक्तीच्या अनुषंगाने वापरला जातो. त्यानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना यांचा स्मृती दिवस महापरिनिर्वाण दिवस म्हणून ओळखला जातो. अशा या महामानवास महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन.